श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शिन सिद्ध कुंजिका ही जीवनातील यशाची गुरुकिल्ली आहे असं का म्हटलं आहे हे आज आपण पाहणार आहोत. दुर्गा सप्तशतीमध्ये उल्लेख केलेल्या सिद्ध कुंजिका स्त्रोत अत्यंत चमत्कारी आणि प्रखर स्रोत आहे. असे मानले जाते की जे संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करू शकत नाहीत ते केवळ कुंजिका स्त्रोत पठण करतील तरीही त्यांना दुर्गा सप्तशती वाचल्याचे फळ मिळते. आयुष्यातील कोणत्याही प्रकारचे रोग, वंचितपणा, संकटे, दुःख, रोगराई व शत्रूचा नाश करणारे सिद्ध कुंजिका स्तोत्र नवरात्रात तर वाचलेच पाहिजे, परंतु या नवरात्रातल्या स्त्रोत पठणातही काही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे आणि त्यांची काळजी घेणे सुद्धा आवश्यक आहे. सिद्ध कुंजिका स्त्रोत नवरात्रीच्यात पाठ करण्याची पद्धत. कुंजिका स्त्रोत कोणत्याही महिन्यात दिवसात तुम्ही पठण करू शकता, परंतु ते नवरात्रात अधिक प्रभावी ठरते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवमीपर्यंत हे दररोज पठण केले जाते. साधकाने सकाळी स्नानविधी करून मग सोयीनुसार योग्य आसन धारण करून देवी दुर्गाची मूर्ती किंवा फोटो फ्रेमसमोर बसून प्रथम साधी पूजा करावी. आपल्या सोयीनुसार तेल किंवा तुपाचा दिवा लावा आणि देवीला हलवा किंवा गोड प्रसाद लावा. यानंतर अक्षदा, फूल, एक रुपयाचं नाणे तुमच्या उजव्या हातात ठेवा आणि नवरात्रीचा नऊ दिवस संयम नियमाने कुंजिका स्त्रोत पाठ करण्याचा संकल्प करा. नंतर जमिनीवर पळीने पाणी सोडून पाठ सुरू करा. हा संकल्प फक्त पहिल्याच दिवशी करायचा असतो. दररोज हा दररोज हा पाठ आपल्या सोयीनुसार वाचावा. कुंजिका स्त्रोताचं पठण केल्याचे कोणते फायदे? धनलाभासाठी. ज्यांना नेहमी पैशाची कमतरता असते, सतत आर्थिक नुकसान होत आहे, अनावश्यक पैसे खर्च करणाऱ्यांना कुंजिका स्त्रोताच्या वाचनाचा फायदा मिळतो. संपत्ती मिळवण्याचे नवे मार्ग खुले होतात, पैशाचा संग्रह वाढतो. शत्रुमुक्ती. हे स्त्रोत शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि केसेस जिंकण्यासाठी चमत्काराचे कार्य करते. नवरात्रात आणि नवरात्रानंतरही नियमित पठण केले तरी शत्रू जीवनात व्यत्यय आणत नाही. कोर्ट कचेरी खटले जिंकले जाऊ शकतात. रोगमुक्तता. दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ जीवनातील रोगाचा समूळ नाश करतो. कुंजिका स्त्रोताच्या केवळ पठणाने गंभीर असलेल्या आजारापासून तर मुक्ती मिळतेच आणि रोगावरील होणाऱ्या खर्चापासूनही तुम्ही मुक्तता मिळवू शकता. कर्जमुक्ती. जर एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर कर्ज घेणे हे चक्र चालू आहे आणि त्याला छोट्या छोट्या गरजा भागवण्यासाठीही कर्ज घ्यावं लागत असल्यास कुंजिका स्त्रोताचे नियमित पठण केले तर कर्जमुक्ती लवकर होते. सुखद वैवाहिक जीवन. विवाहित जीवनात नेहमी सुख कायम राहण्यासाठी कुंजिका स्त्रोताचे नियमित पठण केले पाहिजे.
एखाद्यावर आकर्षणाचा प्रभाव वाढवण्यासाठी देखील हे स्त्रोत पठण केले जाते. तर आता हे स्त्रोत पठण करताना कोणती काळजी घ्यायची? दुर्गा देवीची आराधना, उपासना आणि सिद्धी करण्यासाठी मनाची पवित्रता यासाठी खूप महत्त्वाचे आहे. नवरात्री साधनादरम्यान इंद्रिय संयम ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वाईट कृत्ये आणि वाईट भाषा वापरू नका, यामुळे उलट फळ मिळू शकते. कुंजिका स्त्रोत वाईट इच्छा, एखाद्याच्या नाशासाठी, एखाद्याच्या वाईट कामनेसाठी हा जप आणि पठण करू नये. याचा उलट परिणाम वाचकावर होऊ शकतो. संकल्प केल्यास यावेळी मांस किंवा मद्यपान करू नये. सेक्सबद्दलही विचार करू नका. श्री दुर्गा सप्तशतीपैकी हा एकच पाठ आहे ज्याद्वारे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. हा पाठ घेतल्यानंतर आपल्याला इतर कोणत्याही पाठाची आवश्यकता नाही. या अध्यायात श्री दुर्गा सप्तशतीचा समावेश आहे. जर वेळ कमी असेल तर आपण श्री दुर्गा सप्तशतीच्या संपूर्ण मजकुराप्रमाणेच हे पठण करून पुण्य मिळवू शकता. नावानुसार ती सिद्ध कुंचिका आहे. जेव्हा एखाद्या प्रश्नाचे उत्तर सापडत नाही, समस्या सोडवली जात नाही, तेव्हा सिद्ध कुंजिका स्त्रोत वाचावा. भगवती तुमचे रक्षण करेल. सिद्ध कुंजिका स्त्रोताचा महिमा. भगवान शंकर म्हणतात की सिद्ध सिद्ध कुंजिका स्त्रोत पठण करण्यासाठी देवी कवच, अर्गला किलकम, रहस्य सूक्त, ध्यान, न्यास आणि अर्चनेची देखील आवश्यकता नाही. केवळ कुंजिका पठणाने केलेल्या दुर्गापाठाचे फळ मिळते. सिद्ध का आहे? मारण, मोहन, वशीकरण, स्तंभन आणि उच्चाटन इत्यादी उद्दिष्टे केवळ त्याच्या नुसता पाठानेच पूर्ण केली जातात. त्यात स्वर व्यंजनाचा धोरे आहे. संक्षिप्त मंत्र ओम हाय रीम क्लीम चामुंडा विच्चे. आम्ही हा मंत्र पठण करतो, परंतु संपूर्ण मंत्र केवळ सिद्ध कुंजिका स्त्रोतातच आहे. सिद्ध कुंजिका स्त्रोत अत्यंत काळजीपूर्वक केले पाहिजे. दररोजच्या उपासनेतसुद्धा आपण त्याचा समावेश करू शकता. तर संकल्पासाठी हा पाठ तुम्ही करू शकता. पहिलं म्हणजे ज्ञान मिळवण्यासाठी हा पाठ कसा करायचा आहे, तर पाच पाठ वाचनापूर्वी अक्षदा घ्या आणि पुस्तकामध्ये ठेवा. यशकीर्तीसाठी आपल्याला पाच पाठ करायच्यात, तर देवीला अर्पण केलेली लाल फुले पाठानंतर घ्या आणि सेफ ठेवा. संपत्ती मिळवण्यासाठी आपल्याला नऊ पाठ करायच्यात. पांढऱ्या तिळाने इथं संकल्प करायचा आहे. घराचा सुख आणि शांतीसाठी तीन पाठ देवीला गोड पान अर्पण करा. आरोग्यासाठी पण आपल्याला तीन पाठ करायचे आहेत. दररोज पठण केल्यास काही दिवसांनी आराम मिळेल. शत्रूपासून रक्षण करण्यासाठी आपल्याला तीन, सात किंवा अकरा पाठ सतत पठण केल्यास आराम मिळेल. रोजगारासाठी तीन, पाच, सात आणि अकरा पर्यायी एक सुपारी देवी अर्पित करून आपल्याकडे ठेवा. तर हे सिद्ध कुंचिका स्त्रोत तुम्ही तुमच्या जीवनात नक्कीच पठण करण्याचा प्रयत्न करा आणि नित्यसेवेतही यांचा समावेश करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.